श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे सफला एकादशी. या एकादशीला उपवास करून सिद्धियोगाने भगवान विष्णूची पूजा केल्यास सर्व कार्य तसेच मनोकामना सफल होणार आहेत. नवीन वर्षातील पहिली ekadasi 7 जानेवारीला असून तिला सफला एकादशी असे म्हणतात. सफला एकादशीचे व्रत केल्याने सर्व शुभ कार्यात आशीर्वाद मिळतो आणि जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात भरघोस यश प्राप्त होत असते. या ekadasi तिथीला जर आपण काही उपाय केले तर ते उपाय देखील खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. भरपूर वेळा आपल्याला अनेक अडचणी असतात, अडथळे असतात, आर्थिक टंचाई असते, पैसा हा राहत नाही. पैसा आला तर तो कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो. अगदी जिथे पैसा खर्च करण्याची गरज नव्हते तिथे देखील पैसा खर्च होऊन जातो किंवा पैसा हा येत नाही. भरपूर मेहनत घेऊन देखील आपल्याला पाहिजे तसे यश हे मिळत नाही, पाहिजे तसा त्याचा मोबदला मिळत नाही. मग यासाठी आपण काही उपाय हे आवर्जून करावे. पण जेव्हा पण आपण एखादा उपाय करतो तेव्हा सेवा करून मग आपण तो उपाय केला तर तो उपाय खूप प्रभावी ठरत असतो. त्यामुळे जेव्हा पण उपाय करायचा असेल तेव्हा त्यामध्ये जी सेवा आहे ती सेवा करणे देखील महत्त्वाचे आहे. या दिवशी आपण ब्रह्ममुहूर्तावरतीच उठावे. आपण जेव्हा ब्रह्ममुहूर्तावरती एखादी सेवा करत असतो तर ती सेवा खूप फलदायी ठरत असते. या दिवशी आपण आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल आणि चिमूटभर हळद ही आवर्जून टाकावी, कारण की मार्गशीर्ष महिन्यामध्ये तीर्थस्थानी स्नान करण्याचे खूप महत्त्व आहे, त्याचे खूप पुण्य प्राप्त होत असते आणि आपल्याला अशा ठिकाणी जाणे जमत नाही. त्यामुळे आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल हे आवर्जून टाकावे. तुमच्याकडे जर गंगाजल नसेल तर आंघोळीच्या पाण्याकडे एकटक बघत राहावे, गंगा नदीचे स्मरण करावे आणि हर हर गंगे म्हणत आपण आंघोळ करावी. यामुळे आपल्याला गंगा नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. तसेच हळद ही माता लक्ष्मीला देखील खूप प्रिय आहे. हळद ही लक्ष्मीला आकर्षित करत असते. तसेच भगवान विष्णूंना देखील हळद ही प्रिय आहे. आपण जेव्हा अशा हळद मिश्रित पाण्याने आंघोळ करतो तेव्हा आपला गुरुग्रह देखील बळकट होत असतो आणि जेव्हा आपला गुरुग्रह बळकट असेल तेव्हा आपल्याला कोणत्याही कामामध्ये अडचणी अडथळे हे येत नाही. कोणतंही काम आपलं व्यवस्थितरित्या पार पडत असतं. मग तुमच्या घरामधील अगदी छोटे बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, सर्वांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल आणि चिमूटभर ही हळद आवर्जून टाकावी. यामुळे माता लक्ष्मीचा देखील आपल्याला आशीर्वाद प्राप्त होत असतो. तसेच आपण आंघोळ झाल्यानंतर पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करावे. भगवान विष्णूंना पिवळा रंग हा अत्यंत प्रिय आहे. तसेच या दिवशी आपण जर पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले तर ते खूप शुभ असते. तसेच आपला गुरुग्रह देखील बळकट होत असतो. तुमच्याकडे पिवळ्या रंगाचे वस्त्र नसेल तर तुम्ही लाल रंग किंवा गुलाबी रंग देखील परिधान करू शकता. फक्त आपल्याला या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे नाही. त्यानंतर या दिवशी आपल्याला भगवान विष्णू व माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे. भगवान विष्णूंचा फोटो नसेल तर तुम्ही बाळकृष्णाची मूर्ती किंवा विठ्ठलाची मूर्ती असेल किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल त्यांची देखील पूजा करू शकता, अभिषेक देखील घालू शकता.
या दिवशी आपल्याला 1 रुपयाचं नाणं घ्यायचं आहे. 1 रुपयाचं नाणं नसेल तर तुम्ही 2 रुपयाचं नाणं घेतलं तरी पण चालेल. नाणं घेताना प्रथम ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर गंगाजलाने देखील तुम्ही हे नाणं स्वच्छ धुवून घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला हे पूजेमध्ये मांडायचं आहे. मग प्रथम एक प्लेट घ्यावी. प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहे. तांदूळ अगदी अखंड असावे, तुटलेले तांदूळ आपल्याला घ्यायचे नाही. तांदळावरती देखील आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर हा रुपया आपल्याला घ्यायचा आहे. हा रुपया देखील आपल्याला त्या तांदळावरती ठेवायचा आहे आणि त्यावरती देखील आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. फूल देखील अर्पण करायचं आहे. तुमच्याकडे जर पिवळ्या रंगाची फुले असतील तर पिवळ्या रंगाची फुले ही आवर्जून अर्पण करावे. मग झेंडू असेल किंवा शेवंती असेल ते देखील तुम्ही अर्पण करू शकता. तसेच भगवान विष्णूंना देखील पिवळ्या रंगाची फळे आणि फुले अर्पण करावी. मग तुम्ही फुले देखील अर्पण करू शकता. तसेच केळी देखील भगवान विष्णूंना अर्पण करू शकता. आपण हा रुपया तिथे ठेवल्यानंतर आपल्याला भगवान विष्णूंच्या ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. आपल्याला जर 108 वेळा जप करणे शक्य नसेल तर आपण यूट्यूबवरती देखील ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र लावून देऊ शकता. मग तुम्ही त्याचे स्मरण केले तरी पण चालेल. पण आपल्याला हे भगवान विष्णू समोर बसूनच ही पूजा करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला भगवान विष्णूंना आपल्या आयुष्यात येणारे अडचणी, अडथळे हे सर्व काही सांगायचे आहे. तसेच हे सर्व दूर होऊ दे अशी प्रार्थना, मनोकामना करायची आहे. तुमची जर काही इच्छा असेल तर ती देखील तुम्ही भगवान विष्णूंना सांगू शकतात. तसेच घरातील जी काही आर्थिक टंचाई आहे ते देखील आपण सांगायचे आहे. तसेच हा उपाय करत असताना आपण एक दिवा देखील प्रज्वलित करायचा आहे. मग थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे. तांदळाला देखील हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. मग तुम्ही मातीची पंती किंवा कणकेचा दिवा घेतला तरी पण चालेल. दिव्याला देखील आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. नंतर तुमच्याकडे जर शुद्ध तूप असेल तर शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. मग गाईचं तूप असेल तर गाईचं चालेल किंवा म्हशीचं तूप असेल तरी पण चालेल. आणि जर तूप नसेल तर तुम्ही तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा हा लावू शकता. हा दिवा लावत असताना त्या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद ही टाकायची आहे. हळद ही माता लक्ष्मीला आकर्षित करत असते, त्यामुळे हळद आवर्जून टाकायची आहे. त्यानंतर हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि दिवा लावल्यानंतरच आपल्याला हे सर्व उपाय करायचे आहे. आपण जो रुपया ठेवलेला आहे तो आपल्याला दिवसभर तसाच तिथेच ठेवायचा आहे. त्यानंतर संध्याकाळी देखील तिथेच ठेवायचा आहे. तुमची पूजा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला आंघोळ झाल्यानंतर हा रुपया उचलायचा आहे आणि हा रुपया आपण आपल्या पर्समध्ये ठेवायचा आहे किंवा तुम्ही तिजोरीमध्ये देखील ठेवू शकता. यामुळे माता लक्ष्मी ही आपल्याकडे आकर्षित होत असते व आपल्याकडे पैशाचे ओघ हे वाढत जातात. घरामध्ये पैशाची कमतरता कधीही भासत नाही. भरपूर वेळा आपल्याला आर्थिक टंचाईचा सामना करावा लागतो. त्यामुळे जर आपल्याकडे असा रुपया असेल तर साक्षात भगवान विष्णू व माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्यासोबत असतो आणि आपल्याला कधीही पैशाची कमतरता ही भासत नाही.
तसेच या दिवशी दक्षिणावर्ती शंखामध्ये पाणी भरून भगवान श्री विष्णूंचा अभिषेक करावा. असे केल्याने धनवृद्धीचा आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होत असतो. कर्जापासून मुक्ती हवी असेल तर या दिवशी पिंपळाच्या झाडाला पाणी हे आवर्जून घालावे. पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो, त्यामुळे आपण या दिवशी पिंपळाच्या झाडाला पाणी हे आवर्जून घालावे. तसेच जेव्हा तुम्ही पाणी घालायला जाणार असाल तेव्हा आपल्याला तिथे एक दिवा देखील प्रज्वलित करायचा आहे. मग तुम्ही कणकेचा दिवा घ्यायचा आहे किंवा मातीची पंती घेतली तरी पण चालेल, कारण की तो दिवा आपल्याला परत आणायचा नाही. मग तुम्ही कणकेचा दिवा घेतला तरी पण चालेल. तर हा दिवा घेतल्यानंतर आपल्याला या दिव्यामध्ये शुद्ध तूप हे टाकायचं आहे आणि असा दिवा आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली प्रज्वलित करायचा आहे. तिथे गेल्यानंतर आपल्याला त्या दिव्याला देखील हळदी कुंकू हे अर्पण करायचं आहे. तसेच भगवान विष्णूंच्या ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तसेच पिंपळाच्या झाडाला आपण 11 प्रदक्षिणा घालायच्या आहे. 11 प्रदक्षिणा घालताना देखील ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र जप चालूच ठेवायचा आहे. प्रदक्षिणा झाल्यानंतर आपल्याला पिंपळाच्या झाडापाशी बसून प्रार्थना करायची आहे, मनोकामना करायची आहे. तुमच्या आयुष्यात येणारे अडचणी अडथळे हे सर्व सांगायचे आहे व घरातील आर्थिक टंचाई दूर होऊ दे अशी प्रार्थना करायची आहे. बघा, लवकरात लवकर तुमची मनोकामना देखील पूर्ण होईल व जी काही आर्थिक टंचाई येत आहे ती पूर्णतः दूर होईल. अशा पद्धतीने अगदी साधा आणि सोपा उपाय आपल्याला करायचा आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. धन्यवाद.